नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि चॅनलचं नाव आहे Aarvish आणि <laughs> तर आरविशने सुरुवात केलेली आहे आणि खेळायचा मूड चाललाय. आता झोपेतून उठलाय Aarvish आणि आम्ही कामासाठी बाहेर गेलो होतो. ताप वहिनीचा कॉल येतोय. कामासाठी बाहेर गेलो होतो आणि आताच घरी आलोय. आणि अजून म्हणाल विशाल आज खूप लेट आले ऑफिसमधनं. तर मग आज माझा प्लॅन आहे की मी मस्त अशी सिंपल साधी अंडा बिर्याणी बनवायचं ना. यांनी काल व्हेज खाल्लेलं आहे, तर हंड्रेड पर्सेंट हे आज नॉनव्हेज खाणार. तर मग आज शुक्रवार पण आहे, तर मग आज अंडा बिर्याणी बनवते आणि झटपट बनवेल, तुमच्यासोबत पण शेअर करेल. चला आज सिंपल साधं आपलं घरातलं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते मी. आणि मॅच चालू आहे, विशाल मॅच बघतात खरंच आणि Aarvish बाहेर ओरडतोय, बाबा बाबा माहिती नाही काय झालंय ते. क्या हुआ? ठीक आहे चला मग. इथे तुम्ही बघू शकता मी चार अंडी ही उकडायला ठेवली आहे. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये हे दोन पळ्या तेल टाकते, अर्धा किलो. त्याला स्वच्छ धुवून घेते पहिले तर. दालचिनी, मोठी विलायची हे सगळं मी याच्यामध्ये टाकून घेते. गरम मसाला, तेल टाकलं पहिले आणि त्याच्यानंतर हे जे धु स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते टाकणार आहे. पाणी गरम आहे, टाकते मी चवीनुसार मीठ तांदळामध्ये. आणि तांदूळ माझ्याकडे तांदूळ काळा नाही पडू म्हणून मी काय करते, जेव्हा तांदूळ हा उकडायला ठेवलाय त्याच्यामध्ये ना कोणी बघा पुदिना पण टाकतं, कोथिंबीर, पुदिना, गरम मसाला आणि ना लिंबू पिळून टाकायचा, अर्धा लिंबू तरी टाकायचा जेणेकरून तांदूळ काळे नाही पडत त्यासाठी. तर चला लिंबू पिळून घेतलाय आणि हा अर्धा लिंबू मी याच्यामध्ये एक लिंबू कापून घेतला आणि अर्धे तो याच्यामध्ये टाकून घेते, जेणेकरून जो तांदूळ आहे ना तो काळा नाही पडणार किंवा मग त्याचा रंग चेंज नाही होणार. हे बघ बघू शकता तुम्ही. तीन कांदे इथे बाऱ्या चिरून घेतले लांब लांब. त्याला आपण थोडं थोडं मीठ टाकणार आहे त्याच्यावरती आणि थोडासा हलकासा मिठाचा हात लावायचा जेणेकरून कांदा जेव्हा भाजल्या जा तळल्या जाईल तेव्हा कुरकुरीत होईल छान. तळायला टाकणार आहोत.
बस आणि इकडे तांदूळ पण जे आहे ते बॉईल होत आहेत. एक तर ऑलरेडी बॉईल झालेत आणि मी आता जो मला मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी हा कांदा चिरून घेते आणि हा एक मोठा टमाटर घेतलाय. हा एक मोठा टमाटर आहे तो कट करून घेते. इकडे बघू शकता तुम्ही कांदा खूप छान फ्राय झालाय, एकदम कुरकुरीत झालाय आणि थोडं गार होऊन देते. हा जो राईस आहे तुम्ही बघू शकता किती मोकळा झालाय आणि याला थोडं फॅनखाली सेट व्हायला ठेवते, म्हणजे जेणेकरून वारा लागेल ना तर तो मोकळा होईल खूप जास्त. ऑलरेडी तो मोकळा झालेलाच आहे तसा, पण अजून छान होईल. आणि हे जे तेल होतं मी कांदा फ्राय करायला घेतलेलं तेच वापरणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि गरम मसाला घेतलाय, इकडे बघू शकता हिरवी वेलची आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, असं सगळा मसाला घेतलाय, तेजपत्ता आहे, हा आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत. हा जो एक आपण कांदा कट करून घेतलाय तो पण ऍड करणार आहे. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली ती ऍड करते मी. आणि हा जो टमाटर आहे कट करून घेतलेला तो पण ऍड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो हे छान गोल्डन ब्राऊन कलरचे झालेत मस्त. आणि नॉनव्हेज बिर्याणी आलंच, थोडी हळद टाकते त्याच्यामध्ये. इकडे आहे ही धना पावडर आणि हा आहे मसाला, पण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि चिकन मसाला ऍड करते मी एव्हरेस्टचा.
आणि हे अंडे आहेत, त्यांचे मस्त दोन भाग करून घेतलेत. आणि छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता हा जो मसाला आहे, आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये थोडंसं ना पाणी टाकणार आहोत, थोडंसं मध्ये चांगलं. ही कोथिंबीर आहे, पण याच्यामध्ये थोडी टाकून घेणार आहोत आपण, थोडीशी, जास्त नाही. मी पाणी का ॲड केलं त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण चिकनचं कसं असतं, चिकन जेव्हा राईसमध्ये हे थोडाफार शिजतं तेव्हा राईसला फ्लेवर येऊन जातं, पण अंडा आपण ऑलरेडी शिजवून घेतलेलं असतं वेगळं. मग त्यामुळे काय करतो आपण, मी काय केलं, तेला म्हणजे पाणी टाकून आहे ना ते ग्रेव्ही जो आहे त्याला पण मसाला लागला जाईल चांगला अंड्याला, ती ग्रेव्हीमध्ये त्याचा स्वाद उतरेल पूर्ण. म्हणून मग मी काय केलंय, थोडं पाणी टाकून त्याला शिजवून घेईल, जेणेकरून जो मसाला आहे तो पूर्ण अंड्यामध्ये मुरला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता इकडे. आणि आता याला मी पूर्ण ड्राय करून घेणार. कोणी ना एक बिर्याणी बनवताना वेगळे फ्राय करून घेतात, म्हणजे अंडा हा वेगळा फ्राय करून घेतात, पण पर्सनली मला तसं आवडत नाही. कारण मग जे अंड्याची जी वरची बाजू असते ना ती खाताना ना असं एक वेगळीच चव लागते किंवा असं एकदम हार्ड लागते आणि ती पटकन होत नाही. तर मग त्यासाठी मी काय करते, सॉफ्ट नाही होत थोडक्यात अंड जे आहे ते फ्राय केल्यावर सॉफ्ट नाही होत. मग मी काय करते, तसंच अंड टाकते, म्हणजे जे आपण बॉईल करतो सोलतो आणि त्याच्यानंतर तसंच टाकलंय, ते तुम्ही बघू शकता. काय झालंय, अजिबात त्याच्यामध्ये पाणी नाही आहे आता किंवा रस्सा नाही आहे. तर मी काय करणार आहे, अर्धी मसाला थोडासा साईडला काढून घेते. आणि आपल्याला काय करायचंय, गॅस कमी करायचा. एकदम मस्त मोकळा झालाय. आणि आता काय करणार आहोत आपण, याच्यामध्येच हा जो राईस आहे तो थोडक्यात मी याला थर लावते आणि हा जो मी कांदा फ्राय करून घेतलाय तो आणि हा जो मसाला आहे तो पुन्हा टाकणार आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि थोडी ही कोथिंबीर त्याच्यामध्ये आणि पुन्हा जो बाकी राईस आहे तो मी ॲड करणार आहे याच्यामध्ये. म्हणजे फुल फूड कलर मला सापडत नाही आहे. थर लावलेत मी मस्त, दोन थर लागले तिचे. आणि सेम कांदा फ्राय केलेला, हा कांदा एकदम कुरकुरीत आहे ना आणि हा असा पण खायला खूप छान लागतो. आणि ही कोथिंबीर, ते तूप आहे ते आपण वरतून थोडं थोडं टाकणार आहोत बिर्याणीसाठी. तर मंडळी, ही जी प्लेट आहे ही परफेक्ट बसते याच्यावरती, जेणेकरून तिला व्यवस्थित दम दिला जाईल बिर्याणीला, म्हणून ही मी अशी ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. हा मसाल्याचा डब्बा जड आहे म्हणून त्याच्यावरती ठेवला आहे. आणि हिला मी एक दहा ते पंधरा मिनिटं हिला मी चांगलं होऊ देणार. पण बघू आता बिर्याणी कशी झाली आहे ते समजेल आता. वाव, छान दिसते ना विशाल? सुगंध येतोय,
एकच छान नंबर, एक नंबर सुगंध असा अप्रतिम आलाय, खूप भारी <laughs> ही बिर्याणी.
सुगंध येतोय. हा शकता, छान एकदम मस्त जबरदस्त. आणि याला वाढताना असं साईड साईडनीच मी वाढेल.
ठेवून देते. याच्यामध्ये तुम्ही ना फूड कलर ॲड करू शकता, एक ऑरेंज कलर आणि एक ग्रीन कलर, किंवा मग व्हाईट आणि ग्रीनचं पण कॉम्बिनेशन छान होतं. पण आता सध्या मी कुठे ठेवलं मला आठवत नाही, मी शोधले खूप आणि त्याच्यात पाणी पण आलं आहे. जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आज दिवसभर लाईट नव्हती, त्यामुळे माझे म्हणजे क कपडे वगैरे धुवायचे सगळे बाकी होते. नेमके मला ते सापडत नाही, मी शोधते पण सापडत नाही. म्हणून ठीक आहे जाऊ दे, नाही तर त्याच्यात मी फूड कलर पण टाकला असता, अजून छान झाली असती, दिसायला खूप छान दिसली असती. पण ही तर ऑलरेडी छान झाली आहे, सुगंध असा घरभर पसरतोय आणि पटापट कामावरून आता जेवायला कधी बसतो असं मला वाटतंय. चला मग आता जेवताना भेटते मी तुम्हाला. तर तुम्ही इकडे बिर्याणी बघू शकता, किती छान झालेली आहे, बघू शकता. अंडा बिर्याणी मी वाढून दिली आहे विशालला.
मम्मा.
ओ बेटा, हा तुला पण देते, तुला पण देते. आणि इकडे आहे कोशिंबीर.
इथं आरविशला भूक लागली आहे. आरविश, आरविशला हाय करा.
आरविशला भूक लागली.
आरविश,
आरुष सर्वांना हाय कर, हाय कर. बोला मी मग तू जेवण कसं करतो, जेवण कसं करतो, जेवण मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
आरविशची मस्ती चालू आहे इथे.
इकडे घ्या कोशिंबीर तुम्हाला.
आरविश
इकडे मी कोशिंबीर बनवलं आहे बिर्याणी सोबत खाण्यासाठी. चला करो एन्जॉय. तर चला मी पण जेवण करून घेते, भूक खूप लागली आहे आणि आरविशला पण खूप भूक लागली आहे. चला बिर्याणी कशी झाली आहे?
सुपर,
सुपर. मीठ वगैरे
एकदम बरोबर आहे,
थोडं लागत असेल तर घ्या मग अजून, जर कमी असेल तर, कारण मी थोडं कमीच टाकले मीठ.
नाही व्यवस्थित आहे, खूप छान आहे,
छान आहे, ओके ठीक आहे चला.
ओके एकदम.
बाबा.
तर मंडळी, अंडा बिर्याणी जी होती ती खूप छान झाली होती. तर आम्ही मी मस्त पोटभर जेवण केलं आणि आता झोपूशी वाटते मला, खूप झोप येते. आणि सध्या आता मी व्हिडिओ एंड करायला मीच करणार आहे, कारण की आरती थोडं कामात आहे.
हा
तर आरतीला तुम्ही पाहू शकता आरती.
इकडेच आहे मी, कामात म्हणजे ह्या शेत आहे ना.
तर आरूची मस्ती खूप चालू आहे. हा, तो आम्ही मूवी लावला आहे नीरजा, कारण की हा मूवी पहिले पण पाहिला होता आम्ही, पण कारण की जी बे ट्रू बेस्ट स्टोरी आहे ती ती खूप छान वाटते पिक्चर असे बघायला. तर चला, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
शेअर करा. बाय बाय कर बेटा,
बाय.
बाय.
फ्लँकीज दे सर्वांना. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? आरविश आणि
मामा.